पिंपळगाव वळण येथील ग्रामपंचायतीत आज हंडा मोर्चा काढून गावातील गंभीर पाणी टंचाईवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. महिला आणि ग्रामस्थांनी या आंदोलनात सहभाग घेतला. गाव पंधरा दिवसापासून पाण्याविना असल्याने गावातील रहिवाशांना एक किलोमीटरवर अंतरावरून पाणी आणावे लागत असल्याने हे आंदोलन करण्यात आले. गेल्या तीन वर्षापासून जल जीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या या कामासाठी एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आले. दीड वर्षात विहिरीपासून गावापर्यंत पाईपलाईन करून पाण्याच्या टाकीचे फक्त फाउंडेशन तयार करण्यात आले. या अर्धवट कामासाठी कंत्राटदाराने तब्बल सदुसष्ट लाख रुपये उचलले व गायब झाला आणि प्रकल्प अपूर्ण राहिला. या घोटाळ्यात ग्रामपंचायतीच्या भूमिकेबद्दलही टीका झाली आहे. जयसिंग वाटोळे, योगेश शिरसाट, रामू वाटोळे, संजय वाटोळे आणि इतर अनेक ग्रामस्थांसह निदर्शकांनी सरकारने ग्रामपंचायत आणि कंत्राटदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली. त्यांनी अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे अल्टिमेटम दिला आहे. जर दोन दिवसात पाणी पूर्ववत सुरू झाले नाही तर कान्होरी धरणातील गावाला पाणी सप्लाय करणाऱ्या विहिरीजवळ जलसमाधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला.
पाणी आणावं लागतं पिण्यासाठी, वापरण्यासाठी. याला दोषी कोण हे विचारायला आम्ही आज या ठिकाणी आलोय. आमच्या गावचे जल जीवन मिशनची योजना एक कोटी एकोणपन्नास लाख त्र्याहत्तर हजाराची योजना झाले तीन वर्षापासून बंद आहे. ठेकेदार सदुसष्ट लाख रुपयाचं बिल घेऊन गायब झाला. ना याला ग्रामपंचायत कोणी विचारायला तयार आहे, ना ग्रामसेवक विचारायला तयार आहे, ना कोणी शासन विचारायला तयार आहे. या पाण्यापासून आमच्या गावाला वंचित ठेवू लागले. याला जबाबदार कोण हे विचारण्यासाठी खास या ठिकाणी आज आमच्या सर्व महिला उपस्थित झालेल्या आहे. आणि दोन दिवसात जर आमच्या गावला पाणी भेटलं नाही तर या सर्व महिला जे आमची सरकारी विहीर आहे कानोडच्या धरणात, या सर्व महिला कानोडच्या धरणात त्या विहिरीपाशी जाऊन जलसमाधी आम्ही आंदोलन करणार आहे.
एक बी अधिकारी नाही म्हणा इड.
एवढीच यामार्फत मी आपल्याला विनंती करतो.
अधिकारी एक बी नाही इड कोणीच.
आणि हा मोर्चा आयोजन केले असताना या ग्रामपंचायतला आता लॉक आहे. हे बघा, या ठिकाणी कोणीच नाहीये. याला कुलूप लावलेलं आहे, कुलूप लावलेलं आहे. ग्रामपंचायत लॉक आहे. ना सरपंच आले, ना ग्रामसेवक आले, ना त्यांचे कोणते प्रतिनिधी या ठिकाणी आलेले.
संभाजीनगरला सांग ना.
आणि वारंवार त्यांना सांगून बी ते या ठिकाणी लक्ष द्यायला कोणी तयार नाही. म्हणून हा मोर्चा आज आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता. आणि दोन दिवसात जर आमच्या पाण्याची व्यवस्था झाली नाही, या सर्व महिला गावकरी आम्ही कानोडच्या धरणाची आमची विहीर आहे त्या ठिकाणी आम्ही जलसमाधी आंदोलन करणार आहे.